तर मंडळी, आजचो दिवस आमच्यासाठी स्पेशल होतो. सगळेजण एकत्र जमाचा कारण म्हणजे आमका जाऊचा होता रांगणागड येथे. हिरवेगार झाडांचो आस्वाद घेत आम्ही येऊन पोचलो रांगणागडाच्या पायथ्याशी. प्रत्येकाच्या हातीत सामान देऊन चलाक सुरुवात केली. अर्धो तास चालल्यानंतर थोडा वेळ विश्रांती घेतली. वर जाईपर्यंत आमका काळोखच पडलो. गडावर जातो तोपर्यंत मात्र प्रत्येकानं आपापल्या मोबाईलचे टॉर्च पेटवूक घेतल्यानी. वर पोहोचल्यानंतर हातपाय धुवून रांगणाई मंदिरात प्रवेश केलो. चांगली साफसफाई करून देवीच्या समोर सर्वात पहिलो दिवो लावलो गेलो. त्यानंतर एक एक करून पंते पण तयार केले गेले. पंते तयार करेपर्यंत सुंदर सुबक अशी रांगोळी काढूचो प्रयत्न पण चालूच होतो. मंदिराकडे काम चालूच होता तोपर्यंत चूल पेटवली गेली. 1 किलो वटाणे आणि त्यासाठी लागणारो कांदो टोमॅटो पण कापून रेडी केलो. पण हय आता पंते पेटूक सुरुवात झाली आणि गोंड्यांचो हार पण लावण्यात दिलो. रांगोळी पण काढून पूर्णच झाली. रांगणाई मंदिराच्या बाजूकच हनुमान मंदिर होता, त्याचा पण दर्शन घेतला. मंदिर सजवल्यानंतर महाराजांची आरती पण म्हटली गेली. आरती केल्यानंतर सगळेजण जेवूक बसले. जेवून पूर्ण झालं तसे सगळे रांगणाई मंदिरात झोपाक पण गेलो. सकाळी उठल्यानंतर रांगणाई मंदिर असा दिसत होता. सकाळी उठल्यानंतर चहाचो आस्वाद घेऊक नाही असा होऊचाच नाही, म्हणून चहा आणि बिस्किट खाऊन भव्य तलावाचा आणि महादेव मंदिराचा पण दर्शन घेतला आणि परतीच्या प्रवासाक सुरुवात केली. मंडळी, तुमका जर व्हिडिओ आवडत असाल तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी फॉलो नक्की करा.